माणिकडोह येथे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. दिनांक 12 फेब्रुवारी 2025 बुधवार रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक मराठी शाळा, माणिकडोह, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथे वार्षिक स्नेहसंमेलन 2024 ते 25 या वर्षासाठी वर्ग पहिले ते आठवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी या सर्व चमूने सहभाग घेऊन चांगल्या प्रकारे वार्षिक स्नेहसंमेलन पार पाडले. तसेच सामाजिक कार्यकर्ता अविनाश राठोड यांची मुलगी राजेश्री आणि मुलगा आनंद राठोड यांनी स्नेहसंमेलनामध्ये चांगले भाग घेतले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आरती पंडित चव्हाण, तर माणिकडोह प्रमुख पाहुणे म्हणून गावच्या प्रथम नागरिक मनकर्णा सुखदेव आसोले, ग्राम सदस्य उज्ज्वलाबाई विकास ढोले, तंटमुक्ती अध्यक्ष विठ्ठल फकीरा आडे, विलास दासू चव्हाण, उपकोषागार पुसद. कार्यक्रमाचे प्रास्ताविक झुंजारे सर यांनी केलेत. सोबत सर्व शिक्षकवृंद व सर्व गावचे नागरिक उपस्थित होते.